Shri Gajanan Vijay Granth अध्याय सोळावा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी परशुधरा, हे जमदग्नीच्या कुमारा, परशुरामा परमेश्वरा, आता उपेक्षा करू नको. तू सहस्त्रार्जुनात दंडुनी केले द्विजाचे रक्षण. ब्राह्मणाचा अपमान सहन झाला नाही तुला, आता मात्र डोळे मिटशी. का रे देवा ब्राह्मणाविषयी काय आहे तुला लागली तुशी गाढ निद्रा ये धवा. म्हणून डोळे मिटू नका, स्वास्थता बसू नका आणि बाणीचा प्रसंग देखा. आहे हरी सांप्रत तुझ्या वशिल्या वाचून अवघे कृत्य ऐकशीन. आर्य संस्कृतीचे रक्षण होणे नाही तुझ्या विना. गजानन माया अघटित कोण जाणे तिज प्रत. महाराजांचा एक भक्त पुंडलिक नामे मुंडगावी. हा शेगावीचा करीवारी समर्थ विषयक प्रेम भारी. हमेशा त्यांच्या चिंतन करी एकाग्रशा मनाने. त्याचा गावी भागाबाई एक ठाकरी न होती पायी. निष्ठा तिची एक्याही ठिकाणाशी बसत नशी. ती दांभिक होती फार सदा दंभाचा बाजार भरून भोंदी नारी नर. हाच धंदा तिचा. ती बोलली पुंडलिकाला, तुझा जन्म वाया गेला का की तू नाही केला सद्गुरु तो आपणा ते. गजाननाच्या वाऱ्या करशी सद्गुरु त्याला मानशी. परी त्याने सांगतुशी मंत्र काणी कथिला का. अरे विधी वाचून गुरु न होते कधी जाण. शेगावाचा गजानन वेडा पिसा साच असे. तुझा ताप बरा झाला म्हणून तू मानशी त्याला. या काकतालिया न्यायाला बळी पडू पुंडलिका पडू नको. गिनगिना गणात हे भजन पिशापरी आचरण. कोणाचेही खाई खजान ऐसा मुळी भ्रष्ट तो. म्हणून तुला सांगते चाल अंजन गावाते केजाजीच्या शिष्याते. आपण दोघे गुरु करू उद्या त्यांचे कीर्तन अंजन गावी असे जाण. ते ऐकावया कारण उठून जाऊ प्रातकाळी. गुरु असावा महाज्ञानी चातुर्य शास्त्र चिंतामणी. गुरु असावा परमगुणी भक्तिपथा ते दाविता. यातील लक्षण एकही गजाननाच्या नसे ठाई. म्हणून वेळ न करी काही चाल अंजन गावाते. ती भोकरे पुंडलिक होता मनाचा भाविक. भागीच्या भाषणे देख चित्त त्याचे घोटाळले. त्याने ऐसा विचार केला उदयिक अंजन गावाला जाऊ कीर्तन ऐकण्याला. पुढचा विचार पुढे करू. ऐसा विचार करुनी भागीशी बोलला जाण. अंजन गावा लागून चाल येतो तुझ्या सवे. दोघांचा विचार झाला. पुंडलिक रात्री स्वस्थ निजला. तो तीन प्रहर रात्रीला काय घडले ते ऐका. पुंडलिकाच्या समोर एक पुरुष दिगंबर उभा राहिला साचार ठे थेट समर्थाच्या परी. पुरुष म्हणे रे पुंडलिका अंजन गावाशी जातोस का? गुरु करावया ते तुका.
गुरु करावया ते निका त्या भागीच्या सल्ल्याने जातोस तरी जावे त्वरित. त्याचे नाव काशीनाथ. तेथे जाता फिटेल भ्रांत तुझी वेड्या निश्चयी. कानात काही बोलला म्हणून का तो गुरु झाला. लोक कान गोष्टीला कितीतरी करतात. मग ते एकमेकाचे काय गुरु होते साचे. नांदी दांभिकाच्या काय पुंडलिका पडू नको. तू इकडे करी कान मंत्र देतो तुझ लागून. गणगण ऐसे बोलून महाराज स्तब्ध झाले. आणखी काय आहे असं ती मी आज पूर्वीन खास. ऐसे ऐकता पुंडलिक आनंद अति झाला. पाहू लागला निरखून स्वप्नी त्या पुरुषा लागून. तो पाहिले गजानन शेगावाचे स्वामी पहा. पुंडलिक म्हणे गुरुराया पादुका ध्या ह्या मला सदया नित्य पूजा करावया याविना आणखी आसनशी. बरे उद्या दोन प्रहर दिवस येता साचार पादुकाची पूजा कर ह्या मी दितल्या घेई तुला. पादुका त्या घ्यावयाच्या. स्वप्ने उठ पुंडलिक उठून बसला. तोच आली तयाला साक्षात जागृती श्रोती हो. जाग होऊनी सभोवार पाहू लागला साचार. तो कोणीच दिसेना अखेर. नाही पत्ता पादुकांचा उलगडा काही होईना. संशय मनीचा जाईना. म्हणे स्वामींच्या भाषणा बाट न लागला आजवरी. स्वप्नी येऊन दर्शन त्यांनी दिले मज कारण. कशी भागी ठाकरीन तेही स्वप्नी कथन केली. तैसेच उद्या दोन प्रहरी पादुकाची पूजा करी. ऐसे बोलले साक्षात्कारी. त्याचा समज काय अर्थ किंवा नया पा नव्या पादुका करून म्या करावे पूजन ऐसे त्यांचे आहे मन. हे काही कळेना. मी पदीच्या मागितल्या पादुका त्या होत्या भल्या त्याच त्यांनी मसी दिल्या. मग नव्या कशा घेऊ ऐसे नाना तर्क करी. पुंडलिक आपल्या अंतरी तो इतक्यात आला घरी. भागी ठाकरीनं बोलावया अंजन गावीच आला आता. मोक्ष करू गुरु करण्याप्रथा दिसू लागला आहे आता रस्ता. अरुणोदयाच्या प्रकाशे पुंडलिक म्हणे भागाबाई मी काही येत नाही. मर्जी असल्यास तूच जाई अंजन गावा कारणे. मी तो एकदा गुरु केला श्री गजानन महाराजाला. तो न आता सोडी मला हाच आपला निश्चय. ते ऐकता भागाबाई अंजन गावासी गेली पाही. आता मुंडगावाचे ठाई काय झाले ते ऐका. झामसिंग रजपूत गेला होता शेगावात दर्शन स्वामीचे घेण्याप्रत दोन दिवस त्याच्या आधी. तो जेव्हा मुंडगावाचा येण्या परत निघाला तही बाळा भाऊला ऐसे बोलले महाराज या पादुका पुंडलिकाशी ध्या ध्याया देई.
देई त्याच्यापाशी. समर्थ आज्ञा होता ऐसी, तैसेच केले बाळाने. करी घेऊनी पादुका झामशिंगाशी बोलला देखा, भोकरे जोका पुंडलिका तुमच्या गावीचा असे हो. त्याशी ह्या ध्यान येऊन करायाशी पूजन. ते झामशिंगे ऐकून पादुका घेता जाहाला. झामशिंग आला मुंडगावात, तो पुंडलिक भेटला वेशीत. पुसू लागला त्या प्रत कुशल वृत्त समर्थाचे. प्रसाद मला द्यावयाशी, काही दिला का तुम्हापाशी. हे ऐकता झामशिंगाची महाचतु महादाश्चर्य वाटले. स सवे घेऊनी पुंडलिकाला झामशिंग घेऊन घरी गेला. खोदून विचारू लागला, तू ऐसे का विचारले? पुंडलिकाने स्वप्नाचे गोष्ट त्याला कथली साची. ती ऐकता झामशिंगाची भ्रांती नष्ट झाली हो. लगेच पादुका काढल्या, पुंडलिकाच्या हाती दिल्या. त्याच अजून आहेत भल्या मुंडगावात त्यांच्या घरी. दोन प्रहरी पूजन पुंडलिकाने केले जाण. मनोभावे करून तो त्या प्रसाद पादुकांचे. पहा श्रोते खरे संत सांभाळती आपले भक्त. आडमार्गाने किंचित जाऊन देती तयाला. निज भक्तांचे मनोरथ समर्थ कैसे पुरवितात ते येईल ध्यानात. या कथेत ऐकता एका मध्यान्दिनी ब्राह्मण कवर राजा राम म्हणून होता धंदा करून अकोल्यात सराफीचा. सोने चांदी भुसार घेणे देणे साचार मध्यम प्रतीचा सावकार हा राजा राम कवर असे. ह्या राजा राम प्रती महाराजाची होती भक्ती, म्हणून त्यांची संतती मानू लागले समर्थ. या कवरा कारणे दोन पुत्र होते जाण, गोपाळ त्र्यंबके म्हणून लवंकुश सारखे. कनिष्ठ पुत्र त्र्यंबकाप्रती भाऊस व्यावहारी बोलती. तो हैदराबादे प्रती गेला डॉक्टरी शिकावया. लहानपणापासून भाऊस होते देवध्यान म्हणजे त्र्यंबका लागून. हे येथे विसरू नका. काही संकट पडल्यावरी तो समर्थाचा आठव करी. राहून त्या भागानगरी मुसा नदीच्या काठाला. एव एवच भाऊ भक्तिमान होता लहानपणापासून. त्याचे दैवत श्री गजानन स्वामी शेगाव ग्रामीचे. तो सुटी माझी आला घरी, इच्छा उपजली अंतरी. जाऊन या शेगाव नगरी जेऊ घालावे महाराजा. पदार्थ त्याच्या आवडीचे करून या सवेसाचे. परी हे कैसे व्हावयाचे हाच विचार पडला की. भाऊ म्हणे गुरुनाथा काय तरी करू आता. मरून गेली माझी माता लहानपणीच दयाळा. घरी माझी नाही कोणी एक बंधूची कामिनी.
जिचे नाव आहे नाणी, स्वभावाने तापट तेचा. माझ्या आहे, आहे ऐसे मनी, आपण करावी मेजवानी. आपल्या आवडीचे करुणी पदार्थ सारे गुरुराया. भाकरी ती ज्वारीची, कांदा भाजी आंबाडीची, ऊन पिठले हिरवी मिरची, ऐशी तयार करावे. हे पदार्थ करण्यास सांगू कसा मी भावजईला, हट्ट एक करण्याला माता तेच स्थान असे. ऐसा विचार करीत भाऊ राहिला निवांत. तो काही कामानिमित्त नाणी आली ते ठाया. नाणी दिराला बोलली, चिंता कशाची लागली, मुखश्रीती म्लान झाली तुमची कशाने ये वेळा. भाऊ वदे दीनवाणी, काय तुला सांगू वहिनी, माझे जे का झाले मनी विचारते ये वेळा. पूर्ण सत्य वाचून मनोरथ ना होती पूर्ण, म्हणून तुला सांगून काय करणे आहे गे. नाणी म्हणे त्यावर सांगून पहा एक वार, तू माझा धाकटा धीर, मशी पडदा ठेवू नये. ज्येष्ठ भ्राता पित्यापरी, ततकांता मायपरी, मानली पाहिजे साजरी, ते तुम्ही जाणतास. हे ऐकून भाऊ हसला, नाणी प्रती बोलता झाला. नाणी माझ्या मनाला आज ऐसे वाटते, गजाननाच्या आवडीचे सर्व पदार्थ करुणी साचे आहेत मला न्यावयाचे, त्यांना ध्याया शेगावी. ते तू जरी करशील तरी तुलाही लागेल पुण्य आणि होईल काम माझे त्या योगे. ते ऐकता बोले नाणी दिराप्रती हास्यवदनी, यासाठीच का हो म्हणी संचित तुम्ही बैसलात. सांगा आहे काय करणे मजला स्पष्ट शब्दाने, काही ना आपल्या घेऊने कृपेच्या गजाननाच्या. मग भाऊने सर्व काही निवेदन केले तिला पाही, तीही लागली लवलाई आनंदाने स्वयंपाका. भाजी चून भाकर हिरव्या मिरच्या अंजळभर ठेविल्या आणून समोर. आपुल्या त्या दिराच्या भाकरी तिनं कांदे तिनं हरभऱ्याचे जून जाण लोणी ठेवले माखून प्रत्येक त्या भाकरीला. नाणी म्हणाली धीराला, जा आता शेगावाला, वेळ थोडका राहिला आहे पहा गाडीस. ती गाडी चुकल्यावरी वाया जाईल तयारी, भोजनाच्या वेळेवरी गेलात तरी उपयोग. ऐसे मी नाणी बोलता भाऊ निघाला तत्वता, पुसोनिया आपल्या ताता येता झाला स्टेशनाशी. तो गाडी बाराची निघून गेली साची, तेने चित्तवृत्ती भाऊची होती झाली शोकाकुल. अति हिरमोड झा त्याचा झाला, पाणी आले लोचनाला. म्हणे महाराज काहो केला अखेर माझा एक आले.
अव्हेर माझा एकाली. मी मी मुळीच हीन दीन, कोठून घडावे मला पुण्य. माझ्या कावळ्या कारण लाभ केवी मानसाचा. अक्षम्य ऐसै कोणती चूक झाली माझ्या हाती. म्हणून माझी गुरुमूर्ती गाडी चुकली वेळी. हाय हाय रे दुर्दैवा, त्वा माझा साधिला दावा. माझ्या करी गुरुसेवा घडून दिली आज तू. ही माझी शिदोरी ऐशीच आज राहिली जरी. नाही करणार भोजन तरी सत्य सत्य त्रिवाराचा. गुरुराया कृपाराशी नका उपेक्षू लो लेकराशी. ही शिदोरी सेवनाची यावे धावून सत्वर. थोर आपला अधिकार क्षणात पाहता केदार. मग या या येथवर का हो अवमान धरितास. मी न आज्ञा तुम्हा करतो प्रेमाने हाक मारितो. म्हणून हा न होतो अपमान तुमचा येत किंचित. तीन घंटे अजून अवकाश गाडी कारण तोवर आपले भोजन होईल ऐसे वाटते. ऐसा विचार करीत तेथेच बैसला उपोक्षित. चतुर्थ प्रहरी शेगावात आली तिहीची गाडीने. कवर गेला दर्शना तै तो योगी राणा. न करिता भोजना बसला होता आसनी. नैवेद्याचे आतोनात ताटे होती मठात. पक्वान्नाने परिलुप्त ती वर्णाने वर्णावी कोठवरी. कोणाच्या जिलब्या घीवर, कोणाचे तो मोतीचूर, कोणाची ती नुसती खीर. श्रीखंडपुऱ्या कोणाच्या. परी त्या नैवेद्याला समर्थांनी ना स्पर्श केला. वरच्या वरी ताटाला बाळा आणून ठेवी पुढे. आणि म्हणे हे करा ग्रहण. गेला एक वाजून. आपुले न झाल्या जेवण प्रसाद भक्ता मिळतो कसा. त्याची ते वाट पाहती करण्या आपणा विनंती. त्यांचे नसे होत छाती म्हणून मी बोललो. तै महाराज म्हणती थांब जरा, आग्रह नको करूस खरा. आज भोजन चौथे प्रहरा माझे होणार आहे रे. मर्जी असल्यास थांबावे ना तरी खुशाल जेवावे. नैवेद्य घेऊन घरा जावे परवा नाही त्याची मला. ऐसा प्रकार तेथे झाला. तो इतक्यात भाऊ आला. समर्थ पाहता आनंदला. भाऊ आपल्या मनाशी दुरावलेल्या मायेजेवी. बाळके दृष्टी पहावी झाले असे पाहतेवी. भाऊ कवरा कारणे समर्थासी नमस्कार केला साष्टांग साचार. उभा राहिला जोडून कर. वाट पाहत आज्ञेची त्या भाऊसी पाहुणी. समर्थ केले हास्यवदन बरेच the less आमंत्रण. ही का वेळ जेवणाची तुझ्या हाकेत गुंतलो. मी उपोषित राहिलो नाही अजून जेवलो. आन तुझी शिदोरी. ऐसे महाराज बोलता. हर्षलास कवर चित्ता. म्हणे काय करू गुरुनाथा. गाडी चुकली बाराची. कवरास म्हणे बाळाभाऊ आता नको दुःखित होऊ.
काय आणले आहेस पाहू, समर्थाशी जेवावया. ऐसे एकता सत्वरी कांदे भाजी भाकरी कवराने ठेवली समोरी. स्वामी गजाननाच्या त्यातील भाकरी दोन समर्थे केल्या भक्षण. एकीचा तो प्रसाद म्हणून अवघ्या भक्ता वाटीला. तो प्रकार पाहता आश्चर्य झाले समर्था. कळली स्वामीची योग्यता, खरेच भक्त वत्सलते. जेवी हस्तिनापुरात भगवंताने ठेवली हेत, सोडून पक्वान्नाप्रत विदुरा विदुराच्या हुलग्यावरी. तैसेच येथे आज झाले, आमचे पक्वान्न नाही रुचले. भाकरीवरी गुंतले चित्त कवराच्या स्वामीचे. भाऊनीही घेतला सनर्थ प्रसाद शेगावाचा. सद्भाव येथे उद्देला, येथे ते ऐसेच होणार. समर्थ बोलले कवराशी, जा आता अकोल्याशी, पास होशील पुढचे वर्षी तू डॉक्टरी परीक्षेत. भाऊ म्हणे गुरुराया, आपली असू द्यावी दया, याविन दुसरे मागावया, मी न आलो एठाया. आपुले ते दिव्य चरण हेच माझे धनवान, सर्वदा घडो चिंतन आपल्या दिव्य मूर्तीचे. ऐसे बोलून अकोल्याला भाऊ कवर निघून गेला. समर्थ आपल्या भक्तीला नुपेक्षित कधीही. शेगावीचा राहणारा तुकाराम शेगोकार एक होता भाविक नर, कृषी कर्म करीत असे. घरची गरिबी होती खरी, काम करुणी शेतांतरी अस्तमानाचे अवसरी दर्शना यावे मठात. चिलीम द्यावी भरून द्यावे पदाचे दर्शन, काही वेळ बसून जावे पुन्हा शेताते. ऐसा नित्यक्रम तयाचा बहुत दिवस चालला साचा. घाला विचित्र देवाचा तो न कोणी सोडत असे. जे जे असेल दैवात ते ते न श्रोते घडून येत. एक दिनी शेतात असता तुकाराम आपुल्या, तो एक आला शिकारी, बंदूक ज्याची खांद्यावरी, नेम धरून ससे मारी, छरे घालून बंदुकीत. ती प्रभाताची होती वेळ, सूर्य नुकता उदयला. तुकाराम होता बसला आपल्या शेती शेकत. तो त्याच्या मार्गे कुप कुपाटीला एक होता बसलेला. ससा शुभ्र तोची पडला शिकाऱ्याच्या दृष्टीशी. त्याची शिकार करण्याभली शेक शिकाऱ्याने आपुली आपुली नेम धरून झाडली खांद्यावरील बंदूक. त्या योगे ससा मेला, एक छर्रा लागला त्या तुकाराम माळ्याला कानामागे अवचित.
छर्रा मोठा जोरदार मस्तकी शिरला अखेर. अवघे थकले अवघे डॉक्टर प्रयोग करून त्याचवर काही केल्या निघेना छर्रा तो डॉक्टरांना. होऊ लागल्या यातना तुकारामाशी अतिशय. मस्तक दु दुखे अहोरात्र निद्रा न लागे किंचित. नवस सायास केले भोवत परी गुण येईना. ऐशाही अवस्थेत अवस्थेत यावे त्याने मठात. एके दिवशी तो समर्थास एक समर्थाचा एक भक्त ऐसा बोलला तयाला, डॉक्टर वैद्य सोडा आता, साधूची या सेवेपरिता नाही उपाय कोणता उत्तम या जगामध्ये. कृपा त्याची झाल्यास चुकेल हा तुझा त्रास. झाडीत जा आसपास या मठाच्या नित्य तू, तेव्हा सेवाही घडेल पुण्य तेही लाभेल. कृपा झाल्या होशील त्रासापासून मोकळा. मात्र आपल्या पित्यावरी दांभिकतेने हे न करी, शुद्ध भाव अंतरी सर्व काळी धरावा. हे तुकारामाशी मानवले, झाडणे त्याने सुरू केले. अवघ्या मठाशी ठेविले स्वच्छ त्याने आरशापरी. आयशे चौदा वर्ष झाली तुकारामाई सेवा भली. तई गोष्ट घडून आली ऐशा रीती श्रोते हो. झाडता झाडता कानातून छर्रा पडला गळून. जैशी कांती भो भोकारातून दाविती सुटे आटोळी, तैसा साच येथे झाला. छर्रा पडला थांबेल थांबले दुखायाचे मस्तक भले. ऐसा प्रभाव सेवेचा. ही सेवा झाडण्याची अखेरपर्यंत केली साची. प्रचिती विन कवनाची परमार्थ न निष्ठा बसे. ती एकदा बसल्यावर मग मात्र होते स्थिर. संत सेवा महाथोर हे भाविक जाणती. स्वास्ती श्री दासगणू विरचित हा श्री गजानन विजय नामे ग्रंथ. तारक होव भाविका व्रत भवसिंधु माझारिया. शुभम भवतु. श्री हरिहरा पूर्णमस्तु. इति षोडशोऽध्याय समाप्त. श्री गजानन विजय ग्रंथ समाप्त. गजानन महाराज की जय.